पावसाळा सुरू झाला की अनेक कीटक घरामध्ये प्रवेश करतात. उघड्या जेवणावरती किंवा कशावरही बसतात. फळं जरी कापून ठेवली त्यावरती येऊन बसतात किंवा भांडे वगैरे जरी राहिले घासायचे तरीसुद्धा त्यावरती येऊन बसतात. त्यासाठी आपण आज भन्नाट उपाय बघणार आहोत. तर चला एक स्प्रे बनवणार आहोत आपण. त्यासाठी आता इथे मी दोन तीन लवंगा आणि दोन तीन काळे मिरे घेतलेले आहेत. आता यामध्ये आपला कापूर घालायचा आहे. तर मी दोन तीन वड्या आहेत कापुराच्या छोट्या छोट्या, त्या घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीकसुद्धा नाही करायचं किंवा तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये घातलं तरी पण चालेल. तर त्याला थोडंसं कुटून घ्यायचं आणि खूप सोपा उपाय आहे. सगळ्यांच्या घरामध्ये हे साहित्य अवेलेबल असतं. याचा स्प्रे तयार करायचा आणि पावसाळ्यामध्ये जि जिथे जास्त चिलटं वगैरे किंवा मच्छर वगैरे असतात, माशासुद्धा जास्त होतात या दिवसामध्ये, तर स्प्रे मारला की आपल्या घरामध्ये कीटक बिलकुल राहत नाही. हे जे कीटक असतात ते येताना आजार पण घेऊन येतात. त्यामुळे त्यांना हद्दपार करण्यासाठी आपण खूपच भन्नाट उपाय बघणार आहोत. या उपायाने घरातील माशा कीटक कमी होतील, तसेच झुरळ वगैरे असतील त्यासाठीही भन्नाट उपाय आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. तर मी इथे कुटून घेतलेला आहे. तर एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मी सगळं ओतून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक ग्लास भरून आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि आता हे आपल्याला पंधरा मिनटं ठेवायचं आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालायचा, त्यामुळे घरामधील दुर्गंधी जी असते ती कमी होते. जसे की पावसाळ्यामध्ये मध्ये खूपच उबट कुबट वास येत असतो, लिंबामुळे वास कमी होतो. डस्टबिनचा सुद्धा वास येत असेल किंवा डस्टबिनमध्ये सुद्धा खूप चिलटं वगैरे येऊन बसतात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा फवारा मारू शकता. एकदा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा या पावसाळ्यामध्ये आणि तुम्हालाही फरक पडला, घरामध्ये चिलटं वगैरे कमी झाली तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तर आता यामध्ये लिंबू टाकून घेतला. तर हे पंधरा मिनटं आपण असंच ठेवूयात. पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण लवंगा, काळी मिरी आणि कापूर कुटून घेतलेला होता, त्याचा वास यामध्ये गेलेला आहे. मिठामुळे इन्फेक्शन कमी होतात, त्यामुळे मीठसुद्धा यामध्ये टाकायचं. त्यानंतर अशी स्प्रे बॉटल घ्यायची आणि या स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ते गाळून टाकायचं आहे. तुम्ही गाळणीचासुद्धा वापर करू शकतात, परंतु मी मी इथे पातळ कापड घेतलेलं आहे. आता याला थोडंसं खड्डं करायचं त्याच्याच नळीने आणि यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं. तुम्ही हे मिश्रण पंधरा दिवससुद्धा वापरू शकता. एकदा बनवून ठेवायचं आणि पंधरा दिवसापर्यंत हे चालतं. त्यानंतर यामध्ये गाळून घ्यायचं. खूपच भन्नाट उपाय आहे हा, नक्की बनवून बघा तुम्ही अशा प्रकारचा स्प्रे आणि तुमच्या घरातील मच्छर, चिलटं, माशा, अनेक कीटक यांना पळवून लावा. तर आता मी सगळं यामध्ये गाळून घेतलेलं आहे, जेवढं मला हवं आहे सध्या तेवढं.
तुम्ही जास्तसुद्धा बनवून ठेवू शकता, पंधरा दिवस हे मिश्रण जे आहे ते आपलं चालू शकतं. तर इथे मी गाळून घेतलेलं आहे. तर वरची जी घाण होती सगळी ती निघाली आहे. त्याचा वास जो आहे तो यामध्ये उतरलेला आहे पाण्यामध्ये. तर आता याचं स्प्रेचं झाकण लावून घ्यायचं आणि जिथे आपल्याला जास्त वाटतात मच्छर, माशा किंवा चिलटं वगैरे त्या ठिकाणी मारून घ्यायचं. तर सहज मारल्या जातं. अशा प्रकारचा फवारा तुम्ही दोन तीन दिवसातनं घरात मारू शकता आणि कापुरामुळे घरामध्ये प्रसन्न वाटतं, वाससुद्धा छान येतो. तर असे पडद्यामागे वगैरे मच्छर लपलेले असतात, तर अशा प्रकारे मारून घ्यायचं. तर कसा वाटला तुम्हाला हा उपाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.